खाते ना कढी? कढी आवडते ना तुला? हो, आवडते ना.
हे कुणाचं आहे अम्मा?
आपलं नाही आहे ते.
शुभम काकाच आहे, तुला सांगितलं ना.
शुभम काकांकडला आहे.
नाही ना, पहिले झाकण उघडायचं मग खायचं.
हो, झाकण उघडायचं मग खायचं.
है ना?
हो.
याची चमच्याने खायचं.
हो हो, चमच्याने खायचं.
हे काय आहे? याला काय म्हणतात?
याला श्रीखंड म्हणतात, श्रीखंड.
श्रीखंड.
श्रीखंड म्हणतात का?
हे पाय, याला पण म्हणतात श्रीखंड.
त्याला दही म्हणतात.
याला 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 दूध. आपण हे दूध नाही आहे,
दही आहे ते.
दही आहे का? दही हे काय?
हम्म.
हे काय श्रीखंड?
श्रीखंड.
हे काय दही?
याच्यासोबत काय खायचं?
पोळी, पोळी खायची.
<laughs> पुरी खायची श्रीखंडासोबत?
नाही का? पोळी नाही, पोळी नाही खायची, पोळी खायची.
पुरी नाही खायची, मग काय खायचं?
पोळी
पोळी खायची. पोळी खायची.
कशी खायची पोळी?
अशी खायची.
अम्मा, याच्यासोबत काय खायचं?
त्याची कढी करायची बेटा.
याच्यासोबत काय खायचं?
कढी.
कढी सोबत भजे खायचे.
याच्यासोबत काय खायचं? याच्यासोबत पोळी खायचं. याच्यासोबत पोळी खायची. याच्यासोबत पोळी खायचं. याच्यासोबत पोळी. याच्यासोबत काय खायचं? भजा. है ना?
हम्म.
याच्यासोबत काय खायचं? पोळी. है ना?
पुरी खायची.
याच्यासोबत काय खायचं? पोळी. याच्यासोबत काय खायचं? भजा. है ना?
हम्म.
याच्या आपण याची कडे करतो ना,
हो, कढी करतो ना आपण याची.
हे मायरा खाते ना, मायरा
मायरा खाते कढी?
खाते मायराकडे.
आवडते का मायराला कढी?
मायरा मायरा करते करते
अशी प्याव लागते का कढी?
शिकायला.
तुला आवडते कढी?
हे पाय, हे काय? हे काय?
किती वेळा विचारते काय आहे म्हणून, तुला माहिती आहे ना काय आहे?
हे पाय, हे पाय, याला छिद्र झालाय तू.
हम्म?
छिद्र, छिद्र झालाय, छिद्र.
छिद्र झालाय.
हे पाय, हे पाय, वाकून बघ.
<laughs> वाकून बघू.
हम्म.
हे पाय, हे पाय, छिद्र झालाय.
हा हा हा.
हम्म, हम्म.
आई, हा पण डब्बा ठेवून देते का?
हो, ठेवून देते.
हो, कुठे ठेवायचं?
आई, मी ठेवून देते.
नाही नाही, तू नको ठेवू.
नाही, ते सांडून दे. ते शुभम काका घेऊन जाईन, आपल्याला मारल.
शुभम काकांकडलं आहे, आपलं नाही आहे ते.
आपल्या.
आपलं असतं तर आपण खाल्लं नसतं का?
आपलं नाही आहे.
आपलं नाही आहे, आपलं असतं तर आपण खाल्लं असतं ना मग.
आपण हे खाऊ का?
ते पण आपलं नाही आहे.
हे पण आपलं नाही.
हम्म.
हे कोणाचं आहे?
काकांचं आहे ते.
मम्मा, हे कोणाचं आहे?
काकांचं आहे.
हे कोणाचं आहे?
सोबत.
आई, इथे पहिले कडे काढायला लागतं का?
हो, पहिले कढी करायला लागते.
मम्मा, मम्मा, असं नाही काढू काढा का?
हां. हं?
हे बघ, हे बघ, कच्चं नाही का हे? हे कच्चं नाही.
हो हो. नाही, कच्चं नाही आहे ते.
हे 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 कच्चं आहे.
हां.
हे कच्चं नाही. हे हे चम हे मम्मा, हे हे आपलंच आहे का?
हं. नाही, काकांचं आहे ना बेटा.
आपलंच आहे. हे आपलंच आहे ना म्हटलं ना.
नाही, आपलं नाही आहे, काकांचं आहे.
आई, हे बघ, आईने कधी पकडलं असं असं.
हं.
आई, पाय तेवढे मी तुला दाखवते याच्यामध्ये. हे बघ, म्हणजे काय तू अशी.
बंद बंद. हम्म.
आई, मम्मा, मम्मा, हे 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 फ्रीजमध्ये ठेवून दे ना.
हं. हं.
उडू उडू. मम्मा, हे वाटे वाटे पाहिजे ना मम्मा ना.
हां, देते.
हे बाय, ते लागलं होते ते.
हं.
असे लागलं होते श्रीखंडात. हे उघडत नाही आहे का?
नाही.
कुणी बंद केलं?
मी
मम्मा, उघड ना मम्मा.
नाही उघडत ते.
मम्मा, उघड ना.
मग मी तुला वाटीमध्ये देते. दे माझ्याकडे डबा दे.
मम्मा, उघड ना.
हो हो, मी वाटीमध्ये देते ना तुला.
हे बघ, हे बघ, याला आपण याला घासून टाकूया.
हं.
आपण याला घासून टाकू का पूर्ण?
कशाला?
याला मग याला हे नाही लागणार. मग हे माझ्या हाताला काही नाही लागलं. अच्छा अच्छा, है ना?
हं.
मग असं खाते है ना?
हं.
आपण याच्याने खाऊ का? याच्याने याच्याने
नाही, वाटीमध्ये घ्यायचं, चमचा घ्यायचा आणि मग खायचं.
याच्याने हात खराब होते.
हो, हात खराब होतात.
आपण मग हिवाळे हात धुवून घ्यायचे.
हो, हात धुवून घ्यायचे आपण. आता हात धुवून घे तू, मी तुला वाटीमध्ये देते. ठीक आहे.
हे बघ, हे बघ, किती सारे हात खराब झाले आहे दोन्ही.
हो ना.
एक हा वाला, एक हा वाला, हा एक हा वाला.
हो, दोन्ही हात खराब झाले पिल्लूचे.
हे बघ, दोन्ही हात खराब झाले.
हो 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 बेटा.
एक हा वाला, एक हा वाला, है ना?
हो हो.
हे हे पण हे हे पण खराब झालं.
हो हो हो.
आणखी हे पण खराब झालं.
हम्म, हम्म, हम्म.
है ना?
हो.
स- सगळं खराब झालं.
हो बेटा, सगळं खराब झालं.
की आणि कुकर पण खराब झाला.
हं. हं?
कु- कुकर पण खराब झाला.
कुकर? कुकर कुठे आहे इथे?
कुकर पण माझा खराब झाला.
हो काय?
माझा माझा कुकर खराब झाला.
तुझा कुकर खराब झाला?
हो.
चल मग आता ठेवून दे, मी तुला वाटीमध्ये देते. चल घे ना.
ठेव- मी ठेवून देते.
हं, लाव.
हं, हे बघ माझं, हे बघ, हे बघ, माझ्याच आहे. माझ्या माझ्या तर माझ्या फ्रीजमध्ये ठेवून देत आहे.
हो, तुझ्या फ्रीजमध्ये नको, आपल्या फ्रीजमध्ये ठेवून देऊ. तुझी फ्रीज बंद आहे.
अरे यार, उलट बंद कर फ्रीज.
हं.
आता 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 खायचं.
अरे, म्हणून तुझ्या फ्रीजमध्ये नको ठेवू म्हटलं.
आता खायचं.
तू ठेवशील आणि खाशील पटकन. हां, हो ना?
ते हे ऑलरेडी.